तुकोबाराय या अभंगातून सांगतात की तुम्ही आम्ही या पृथ्वी तलावर जन्म घेतो. जन्म घेतल्यानंतर आपण विविध कार्यातून आपला संसार थाटतो. संसार थाटल्यानंतर आपण आपल्या लेकरांना मोठं करतो, त्यांचं पालन पोषण करतो, त्यांना एखाद्या व्यवसायामध्ये उभं करतो आणि पुन्हा घरदार बांधून आपण या संसाराचा निरोप घेतो. हे फक्त याच वेळेस नाहीये, असे अनंत जन्म झाले, तुमची आमची हीच गत चालली. अहो, एका ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, तुम्ही आम्ही प्रत्येक जन्मामध्ये जितक्या वेळा अश्रू ढाळलेत, जेवढा आपण रडलोय, त्याचं सगळं पाणी जर एकत्र केलं ना तर हा समुद्र देखील कमी पडेल एवढं आपण दुःख वेदना सहन केले. आणि तुमचं आमचं या पृथ्वी तलावर किती वेळा येणं झालं, 84 लक्ष योनी मधल्या प्रत्येक जन्मातली हाडं जर गोळा केली ना तर हिमालय पर्वत पण ठेंगणा वाटेल एवढे जन्म आपण या पृथ्वी तलावर घेतले. प्रत्येक जन्मात आपली फजिती झालेली आहे. प्रत्येक जन्मात आपण या संसाराला आपलंस केले आणि भगवंताच्या भक्तीला पायदळी तुडून आपली फजिती होत गेली. आपल्याला या मृत्यू सागरात यावंच लागले, या संसारात जन्म घ्यावाच लागलाय. त्यापासून जर आपल्याला अंतर हवंय तर काय केलं पाहिजे, तर भगवंताबद्दल आपली भक्ती हृदयामध्ये स्थापित केली पाहिजे. पण भगवंताची भक्ती अशी स्थापित होईल का महाराज? नाही. त्यासाठी काय पाहिजे? ए तू धर्म्यामृतमिदं यथोक्तम पर्युपासते श्रद्धानामत परमा भक्तास्ते तिव मे प्रिया. भगवंत म्हणतात की जो भक्त मला श्रद्धेने जवळ येतो ना त्याचा मी उद्धार करतो. अहो देवा, तुमच्या जवळ श्रद्धेने यायचा असेल तर त्यासाठी आम्हाला कुठंतरी आमची श्रद्धा स्थित करावी लागेल. मग श्रद्धा कुठं? आता सुरुवातीला तुम्हाला म्हटलं भगवंत निराकार स्वरूप आहे, निर्गुण आहे, तो डोळ्यांनी दिसतही नाही, त्याला हातही नाही, पायही नाही. तर आपली गत कशी झाली? तर एखादा विद्यार्थी शाळेमध्ये बसायला आला, इयत्ता पहिलीमध्ये त्याने प्रवेश घेतला आणि त्याला सांगण्यात आलं की आपण PhD चा अभ्यासक्रम त्याला दिला. निराकार निर्गुण स्वरूपाची जाणीव हृदयामध्ये शाश्वत अनुभव येण्याकरिता पहिली पायरी काय आहे भगवंताची? तर साकार रूपाचं आपण काय करायला पाहिजे? आराधना केली पाहिजे. आणि आज आपल्या कारी गावातील मागले आवाड या सर्व ग्रामस्थांचं कौतुक आहे. अहो, अनेक या संसारामध्ये मोठे मोठे राजे होऊन गेले, मोठमोठे सम्राट होऊन गेले, त्यांनी आपल्या स्वतःसाठी मोठमोठे महाल बांधले, मोठमोठे राजवाडे बांधले, पण भगवंतासाठी एकही वीट लावण्याचं धारिष्ट्य त्यांच्या हृदयात निर्माण नाही झालं. पण तुमचं कौतुक आहे, आज तुमची सगळ्यांची घरं पत्र्याची आहेत, कौलाची आहेत, पण आपल्या गणरायाचं मंदिर बांधताना तुम्ही स्लॅबचं बांधले, तिथं तुम्ही मागं पुढं पाहिलं नाही. हे वैभव भगवंताला समर्पित करण्यासाठी विशाल अंतकरण लागतं आणि ते विशाल अंतकरण कुठून प्राप्त होतं? तर आपल्या वंशावळीतून प्राप्त होतं. तुमचे सगळ्यांचे पूर्वज हे साधे सुधे नाही. ते तुमच्या सर्वांच्या पूर्वजांनी ज्या राजाला उभं केलं तो राजा म्हणजे या रयतेचा राजा, या महाराष्ट्राचा अधिपती असणारे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांना पाठबळ देणारे, त्यांच्यासाठी जीवाला जीव देणारे या मावळ खोऱ्यातलीच लोक तुमचे सर्वांचे पूर्वज छत्रपती सोबत जर उभे राहिले नसते तर आज आपल्याला या हिंदुत्वाला कुठेही पारावारा राहिला नसता. सुरुवातीला माणूस एकटा असतो, एकटा असताना त्याला साथ देणारीच ही शेवटपर्यंत ध्यानात राहते बरं का. छत्रपतींनी सुरुवातीला स्वराज्य रयतेचं रक्षण करण्याकरिता उभारलं त्यावेळेस अवघे 14 मावळे त्यांच्यासोबत होते. आपल्या रायरेश्वर किल्ल्यावर छत्रपतींनी शपथ घेतलेली आहे. सुरुवातीला छत्रपतींवर पण विश्वास दाखवणारी याच गावातली, याच क्षेत्रातली मावळे होते. अन्यथा छत्रपती उभे राहिले नसते आणि शिवराय जर उभे राहिले नसते तर हा महाराष्ट्र अखंडपणे डोलायमान राहिला नसता. या छत्रपतींना साथ देणारी तुमच्याच पूर्वजांची कृपा आहे आणि त्याचमुळे तुमच्यात असणारे हे वंशावळीतून आलेले सद्गुण आहेत की तुम्ही आपल्या या गावामध्ये या भगवंताचं गणरायाचं भव्य दिव्य असं मंदिर उभारताय. त्यासाठी तुम्हाला जितके धन्यता द्यावेत तेवढ्या कमी आहे.